हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि भरभराटीचा जावो हे स्वामींच्या चरणी प्रार्थना.
तर मी इथे आहे ना निघाली होती बाहेर जाण्यासाठी, पण रतनचं असं चालू होतं की तो रडत होता, त्यामुळे मग मी इथं व्हॉइस ओव्हर केला थोडासा. त्याचं रडणं चालू होतं की मम्मा मला घे, कडेवर उचलून घे, मला बाहेर चल, बाहेर चल. त्याचं कसं आहे ना, त्याला एक वेळा म्हटलं आपण की आपल्याला कुठं बाहेर जायचं की तो त्याचा रेडी होऊन बसतो की मम्मा चल, मम्मा चल, चप्पलसुद्धा घालू देत नाही. तर मग मी त्याला म्हटलं बेटा पाच मिनटं शांत बस, आपण जाऊ. मग पाच मिनटं मी व्हिडिओ शूट करते, आपण जाऊ बाहेर. तर मग तो बसला शांत आणि झोपला होता. थोड्या वेळ अंग टाकलं त्यांनी, तर म्हणजे झोपला म्हणजे झोपही नव्हता गेला, फक्त अंग टाकलं होतं त्याने. मग बघा आता घेतल्यानंतर पण कसा रडत आहे की मम्मा चल, मम्मा चल, आणि असा रागा रागात बघत होता की मम्मा नेत नाही मला, तू बाहेर नेत नाही मला, चल ना बाहेर. मग मी त्याला घेतलं आणि म्हटलं चल. तर इथे कसं आहे ना, आर्यन पण होता, आर्यन हुसकत होता, माझी पर्स हुसकत होता. त्याने आणलं होतं कार्ड, त्याला जे बॅट पाहिजे होती, बॅट घ्यायसाठी आम्हाला जायचं होतं, तर बॅट पाहिजे होती त्याला. तर ते त्यांनी जे कार्ड आणलं होतं की स्पोर्टच्या शॉपमध्ये जायचं, त्याच्या मित्रांनी बॅट घेतली होती त्या शॉपमधून, त्यालासुद्धा घ्यायची होती. तर ते त्यांनी कार्ड आणलं होतं आणि माझ्या पर्समध्ये ठेवलं होतं. तर तो शोधून राहिला होता की मम्मानी फेकलं की आहे. त्यामुळे मग त्याला म्हटलं आहे म्हटलं, पण त्याला काही विश्वास नव्हता की मम्माने फेकून दिला. मग त्याला म्हटलं चल. तर मग इथे आम्ही निघालो आणि बाहेर गेल्यानंतर मग कसं आहे ना, थोडंसं माझ्या मैत्रिणीच्या शॉपमध्ये गेलो. तिथे गेलो, थोड्या वेळ बसलो, गप्पा गोष्टी वगैरे केल्या. तर हे आहे तिचं ब्लाऊजचं शॉप आहे. तर इथे गेल्यानंतर तिने रतूसोबत थोड्याशा मस्ती मजाक वगैरे केली. आणि ते तिचं ब्लाऊजचं शॉप आहे. तिचं कसं होलसेल ब्लाऊज वगैरे, रेडीमेड ब्लाऊज वगैरे असतात, तर त्याचं माल ते सेल करते आणि बाहेरगावी वगैरे सुद्धा जाते, लोकलमध्ये सुद्धा असे एक सिंगल वगैरे लागलं तरीसुद्धा देते आणि होलसेल पण देते. त्यानंतर मग तिथे आम्ही चहा वगैरे घेतला. तिचे दोन मुलं, माझे दोन मुलं, आम्ही चौघंजणं अशा थोड्या गप्पा गोष्टी वगैरे केल्या आणि नंतर आलो स्पोर्टच्या शॉपमध्ये. तर मग मी इथे सुद्धा थोडंसं शूट केलं, कारण कसं आहे मला आणखी एवढी डेअरिंग नाही आली आहे की बा बाहेर गेल्यानंतर थोडं शूट करा. तर मग मी इथे थोडंसं शूट केलं. तर त्या ताई बोलत होत्या तुम्हाला एक बॉल पाहिजे आहे की पूर्ण बॉक्स पाहिजे आहे. तर एक बॉल होता तीस रुपयाचा आणि पूर्ण बॉक्स होता दीडशे रुपयाचा आणि एका बॉक्समध्ये सहा पीस होते ते बॉलचे. तर मग मी त्यांना म्हटलं दोनच बॉल द्या म्हटलं, नंतर लागले तेव्हा आपण परत येऊ म्हटलं. आर्यनला म्हटलं आपण परत येऊ घ्यायला इथे, किंवा मग आपल्या घराजवळ भेटतील तिथूनसुद्धा आपण घेऊ शकतो. मी इथे दोनच बॉल वगैरे घेतले आणि तोपर्यंत रतुला या दुसऱ्या ताई होत्या तिथे शॉपमध्ये, त्यांनी बघितलं आणि मग मी तिथून निघाली, खाली वगैरे उतरली. तर तिथेसुद्धा खूप अशी गर्दी होती, कारण मेन मार्केट आहे ते, तिथे सर्वच काही भेटते त्या मेन मार्केटमध्ये. तर मग तिथून मी खाली उतरली, घरी वगैरे आलो आम्ही, काही शूट केलं नाही मी रस्त्याने. मग तर घरी आल्यानंतर मग मला साडेसहा वाजले होते.
पूजा वगैरे केली. आपली जे रोजची संध्याकाळची पूजा वगैरे असते ते मी पूजा वगैरे केली. संध्याकाळची पूजा वगैरे मी इथे केली. तर संध्याकाळी काही असं जास्त पूजा वगैरे राहत नाही, म्हणजे देवाचं दर्शन वगैरे आरती वगैरे करते मी, बाकी काही करत नसते संध्याकाळचं, कारण कसं आहे तेवढंच होते आपल्याच्यानं, जेवढं काही होते तेवढंच करा. संध्याकाळचा दिवा वगैरेच मेन असते. नंतर मग मी भाजी वगैरे आणली. तर भाज्या पण जास्त काही आणल्या नव्हत्या. आणि जे भाज्या आहेत मी जे सो धुवून भाज्या मी यासाठी ठेवत नाही फ्रीजमध्ये, कारण माझा रतन आहे तो सोकायला भाज्या ठेवल्या की पूर्ण फेकफाक करतो. आणि जे भाजी पान ठेवल्यानंतर खराब होते धुतल्यानंतर, जसं पालक झाले, सांबार वगैरे धुवून ठेवला की तो जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे मग मी तो तसाच ठेवते. आणि जे भेंडी, गवार, वांगे वगैरे असतात ते धुवून फ्रीजमध्ये ठेवते. त्यानंतर मी काही जास्त भाज्या नव्हत्या आणल्या, ॲपल, लिंबू, गवार, भेंडी, अद्रक, काकडी वगैरे एवढंच आणलं होतं. आणि टमॅ टोमॅटो आणले होते, तर ते सुद्धा मग मी फ्रीजमध्ये ठेवले होते. आणि नंतर इथे मी ते सिंगाडे आणले होते, आर्यनला आवडतात, तर ते मी त्याला रतूला फोडून देत होती, पण त्याला काही एवढे विशेष ते आवडले नाही. रत आर्यनला आणि मला आवडतात, तर आम्ही ते खाल्ले आणि थोडे काढून दिले आर्यनला वगैरे, पण त्याची साल वगैरे. तर याला आमच्याकडे शिंगाडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि हे जे बॅट आहे ते बॅडमिंटन नाही म्हणता येईल याला, टेनिस बॉल रॅकेट असं काहीतरी म्हणतात याला, मलासुद्धा बरोबर माहीत नाही. तर हे दोन बॉल आणि ते बॅट मी घेतली होती. आणि नंतर रतूला एक चप्पल घेतली होती. तर त्याचं कसं असते ना, बाहेर गेल्यानंतर त्याला फक्त चॉकलेट आणि चप्पल पाहिजे. त्याला चप्पलकडे त्याचं लक्ष गेलं की त्याला चप्पल पाहिजेच, काय माहीत त्याचं काय आहे ते, पण त्याला चप्पल खूप आवडते. चप्पलकडे म्हणजे चप्पल दिसली की मम्मा मला चप्पल पाहिजे, मम्मा चप्पल पाहिजे. तर मग मी त्याला दाखवत होती हे कोणाची चप्पल आहे, तर तो माझी आहे माझी आहे म्हणून असं म्हणत होता. आणि इथं त्याची कैरी कापणं चालू होती. नंतर परत दोघा भावांनी ते कैरी घेतली, कापकूप केली आणि मग आर्यनने त्याच्या हातातला चाकू घेतला, कारण लहान मुलांना जास्त वेळ चाकूसुद्धा देता येत नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.